नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. किनवट तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंदगाव तांडा येथे एकवीस व बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जलधरा केंद्रस्तरीय खेळ, क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन केले आहे. सदरील बाब ग्रामस्थाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना स्पोर्ट ड्रेसचे वाटप करण्याचे ठरवले होते. त्या अनुषंगाने आज प्रत्यक्षात त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना लोकवर्गणीतून स्पोर्ट ड्रेसचे वाटप करून परिसरात एक आदर्श निर्माण केला आहे. ॲडव्होकेट दिलीप रामसिंग राठोड, किनवट येथील अमोल विजय राठोड, आनंद बळीराम जाधव माजी सैनिक, लखन रामराव आडे, पी एम आडे ग्रामपंचायत अधिकारी, संजय बाबूराव जाधव हैदराबाद, दिलीप संदीप गुलाब जाधव पोस्ट ऑफिस किनवट, बालाजी रामा राठोड, लखन भगवान आडे, ॲडव्होकेट निलेश शंकर राठोड, अंकुश विश्वनाथ आडे, डॉक्टर सुनील दत्ता राठोड, कैलास व्यंकटराव आडे, राजेश दिलीप आडे, बालाजी जनार्दन चव्हाण, ज्ञानेश्वर जनार्दन चव्हाण, ज्ञानेश्वर दत्ता पवार, के डी जाधव ग्रामपंचायत अधिकारी, आजेश भोजू जाधव व बजरंग मोहन राठोड इत्यादी दानशूर व्यक्तींनी यात हातभार लावला. शाळेचे मुख्याध्यापक लक्ष्मण नलाबले, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गिरधारी पवार, काळे सर, अबालकर सर, महकराज सर यांनी सर्व दानशूरांचे आभार मानले. Gknews marathi, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.